कोल्हापूरच्या जंगलात एक प्राचीन दत्तमंदिर होतं, जिथं दशकादशकांपासून कुणी जायची हिंमत करत नव्हती. कारण मध्यरात्री बरोबर 12:01 ला तेथील घंटा आपोआप वाजायची. गावात म्हणत असत, त्या घंटेचा आवाज ज्याने ऐकला तो कधीच आधीसारखा राहत नाही. त्या रात्री वादळात अडकलेला शरद शॉर्टकट घेत मंदिरापाशी पोचला. अचानक टन्नन्न टन्नन्न घंटेचा आवाज संपूर्ण जंगलात घुमला. शरद मंदिरात शिरला आणि त्याने पाहिलं, दत्तमूर्ती अर्धवट धुसर, एक सावली त्याच्या मागे हलली. चेहराविना, माणसासारखी, पण मानव नसलेली. शरद घाबरला, पण त्याच्या डोक्यात आवाज आला, भिवू नको, सत्य अजून उघडलं नाही. मंदिरातील तीनही दिवे एकत्र पेटले आणि त्या प्रकाशातून प्रकट झालं गुरुदेव दत्तांचं तेजस्वी रूप. दत्तांनी शरदाला भूतकाळाचं दृश्य दाखवलं, मंदिर लुटणाऱ्या चोरांचं आणि अपवित्र झालेल्या पवित्र जागेचं. आवाज आला, ही घंटा रोज मला बोलावतीये, मंदिर पुन्हा जिवंत करण्यासाठी. पहाट झाली. शरद मंदिराबाहेर उभा होता. त्याच्या हातात दत्तांची उदी चमकत होती. त्याने घंटा जोरात ओढली आणि डोळ्यासमोर मंदिर उजळलं. खंडहर झालेले भाग स्वतः भरून आले. त्या दिवसापासून शरद बदलला, कारण ज्याने दत्ताची घंटा ऐकली तो कधीही आधीसारखा राहत नाही.